पहा, अशा अवजड वाहनांना या रोडच्या अतिक्रमण करणाऱ्या व्यापाऱ्यांमुळे कसरत करावी लागत आहे. तरी याची दखल पी डब्ल्यू डी विभाग व ग्रामपंचायत प्रशासन व आर टी ओ विभाग यांनी घेतली गेल्यास दंडात्मक कार्यवाही या व्यापाऱ्यांवरती करावी, जेणेकरून यांना अनेक वेळा हात जोडून विनंती करूनही, सूचना करूनही यांची मोज वाढती मजुरी ही अपघातास जबाबदार आहे. दोन्ही बाजूनी वाहनांना पहा कसरत करावी लागत आहे.
चांगले द्या फटाडे.
काय म्हणले
बातमी चांगली.
तुम्ही? वाचत नाही बातम्या आपल्या?
मग काय झालं?
तशाच बातम्या असतात आपल्या. हे पहा, वाहतूक कोंडीस हे सर्व व्यापारी जबाबदार आहेत. यांना अनेक वेळा आपण सांगूनही हे ऐकत नाहीत. अजून थोड्या वेळाने जर पाहिलं तर बाजारामध्ये पायी पायी चालणाऱ्या ग्रामस्थांना बाजारच्या पिशव्या घेऊन व लहान लेकरं घेऊन खूप मोठी कसरत करावी लागते. एखाद्या वाहनाचे चाक हे ग्रामस्थांच्या बाजार करणाऱ्या व्यक्तीच्या लहान मुलाच्या पायावरती जाऊ शकते, याची शक्यता नाकारता येत नाही. दोन्ही बाजूच्या वाहनांना कसरत करावी लागत आहे. याला सर्वस्वी जबाबदार हे रोडच्या कडेला असणारे बसणारे जे व्यापारी आहेत, त्यांना बाजारतळामध्ये जागा असताना सुद्धा हे व्यापारी अगदी रस्त्यावरच व्यवसाय आपला करत आहेत. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासकीय अधिकारी यांच्याकडे दुर्लक्ष करणारे व हे व्यवसाय व्यापारी बंधू आहेत. मांडवगण फराटाची व्यावसायिकदृष्ट्या वाढणारी लोकसंख्या ही पाहता संबंधित प्रशासकीय अधिकारी यांनी आठवडे बाजार दिवशी वाहन चालकांना ही जी होणारी वाहतूक कोंडी आहे यासाठी व्यावसायिकांच्या बाबत ठोस निर्णय घेतला पाहिजे. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.
रोडच्या कडेला बसणाऱ्या व्यापाऱ्यांच्या अतिक्रमणामुळे ह्या वाहन चालकांना ही कसरत करावी लागत आहे. तरी संबंधित पी डब्ल्यू डी विभाग, आर टी ओ विभाग व ग्रामपंचायत प्रशासनाने या व्यापाऱ्यांच्यावरती दंडात्मक कायदेशीर कार्यवाही न केली गेल्यास ह्या वाहन चालकांना अपघात हा अपघातास सामोरे जावे लागते नागरिकांना. याला सर्वस्वी जबाबदार हे रोडच्या कडेला बसणारे व्यापारी आहेत. त्यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही ही पंचनामा एखादी घटना घडल्यानंतर करण्यापेक्षा पंचनामा करण्यापेक्षा त्या अगोदर काळजी घेतली जावी अशी ग्रामस्थांमधून मागणी जोर धरू लागली आहे. या व्यावसायिकांना चार बाजारे आठवडे बाजारे आपण सूचना करूनही विनंती करूनही यांची मजुरीही वाढली आहे. त्यामुळे भविष्यात मोठा अपघात हा होऊ शकतो. ह्या वाहनांच्या रांगा
शंभरला तीन पाय पुसण्या, शंभरला दोन पाय पुसण्या, शंभरला चार पाय पुसण्या, शंभरला तीन पाय पुसण्या, शंभरला दोन पाय पुसण्या, शंभरला चार पाय पुसण्या.
वाहन चालकांना ही कसरत करावी लागत आहे. हे पहा वाहनांच्या रांगा. रस्त्याच्या दोन्हीही बाजूला ह्या व्यापाऱ्यांनी रस्त्यामध्ये आपले व्यवसाय थाटल्यामुळे वाहन चालकांना खूप मोठी कसरत करावी लागत आहे. प्रशासन एखादा मोठा अपघात होण्याची वाट पाहत आहे का? अपघात झाल्यानंतर पंचना पंचनामा करण्यापेक्षा अगोदरच हा रस्ता खुला केला गेला व व्यापाऱ्यांना आतमध्ये जागा असतानाही व्यापारी आतमध्ये जात नाही. अशा मोठ्या अड अवजड वाहन चालकाचे जर नियंत्रण सुटले अथवा ब्रेक फेल झाल्यास याला जबाबदार कोण? एक महिनाही नाही झाला अशा ह्या मोठ्या वाहन चालकाकडून नियंत्रण सुटल्यामुळे दोन व्यक्तींना आपला जीव गमवावा लागला असून या सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन नाही का, असा प्रश्न मात्र सर्वसामान्यांमध्ये होत आहे. आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news यासाठी औदुंबर फटाले.
सगळे घ्या, आम्ही सगळे आलो पाहिजे, सगळे आलो पाहिजे आम्ही.
अपघाताबद्दल आहे बाबा, बाकी काय नाही. मोठ्या वाहनांचा अपघात होऊ शकतो, नाकारता येत नाही, ते समस्या आहे, बाकी काय नाही.
पैसे नका काढू. काय आहे?
मोठ्या वाहनाचं जर ब्रेक फेल झालं किती जणांना उडवून ती.
लय लय लय. ती मुलाखत घ्यावं ना, उलट बाजार दिवशी बंद केली.